Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी पालकची भजी. साहित्य इथे जिरे ओवा क्रश केला, ओवा पण हे केलेला मी, याच्यामध्ये जिरे पण आहे, हळद, मीठ, लसूण, ठेचलेलं लसूण. आणि पाणी टाकायचं नाही आपल्याला, पालकला पाणी सुटतं. हे टाकू डाळीचं पीठ एक वाटी आणि पालकला पाणी सुटतं. आपलं पीठ कालवून झालेलं आहे. असं पाणी न टाकता बाकी ते पालकाला किती पाणी सुटतं. आणि ते तिकडे येतं आपण तेल टाकून ठेवलं मी. बारीक असं ठेवलेलं आहे. बघू आपण उलटे करून झाले आपले उलटे करून सगळे टिश्यू पेपर करून घेऊ सगळे. बघा किती छान असे मस्त झालेले आपले, किती कडक येत आहे. दुसरे आपण आता टाकू तेलामध्ये. मिरच्या टाकू, मस्त आपण मिरच्या देऊ आता याच्यावर सोडू. बघा आपली भजी किती छान झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.